स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिन आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या सूचनेनुसार आज गुरुवारी पाच जून रोजी वृक्ष आणि ग्रंथदिंडीसारख्या अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या दिंडीमध्ये महानगरपालिकेचे सर्व पुरुष अधिकारी कर्मचारी पारंपरिक वारकरी वेशभूषेत तसंच सर्व महिला अधिकारी कर्मचारी पारंपरिक नऊवारी साडी परिधान करून सहभागी झाल्या होत्या. शुभारंभ प्रसंगी खासदार धैर्यशील माने आणि आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी वृक्ष आणि ग्रंथदिंडीसह महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या सर्वच उपक्रमांचं कौतुक केलं. वृक्ष आणि ग्रंथदिंडी शिवतीर्थ इथून महात्मा गांधी चौक, राजवाडा चौक मार्गे मंगलधाम या ठिकाणी या दिंडीचा समारोप झाला. या प्रसंगी उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, उपायुक्त राहुल मर्ढेकर, पुंडलिक जाधव, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर यांच्यासह महानगरपालिका अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.